महाराजांचं प्रवचन आहे, प्रपंच भगवंताचा आहे असे जाणून करावा. हे जे सर्व जग दिसते त्याला कोणीतरी नियत नियंता आहे असे तुम्हाला वाटते का? एखाद्या नास्तिकाला विचारले की हे जग कोणी निर्माण केले, तर तो काय सांगेल? तर पाच भौतिक तत्वापासून याची उत्पत्ती झाली आहे. पण ही तत्वे कोणी निर्माण केली त्यावर तो सांगेल ते मात्र मला कळत नाही. पण जे कळत नाही त्याला सुद्धा कोणीतरी करता असलाच पाहिजे. म्हणून देव नाही हे कुणालाही म्हणता येणार नाही. जिथे सध्या वस्ती नाही तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कोणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती आहेत त्या अर्थी त्या त्यांना कोणीतरी बांधणारा आहे. म्हणून काय की जगाचा कोणीतरी करता हा असलाच पाहिजे. तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच. आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ थटतात, खेळात लग्न लावतात, त्याचा सर्व सोहळा करतात, बाहुलीचे सर्व संस्कार ते करतात. त्यांच्या खेळात बाळंतपण होते, मुले होतात, सर्व काही करतात. पण त्यांना कोणी घरात हाक मारली तरी ते खेळ टाकून तसेही धावत जातात. त्यावेळेस मूल तिथे रडेल वगैरे काळजी त्यांना राहत नाही. असेच आपण संसारात वागावे. जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालनही तोच करतो आणि संसार करणारा तोच असतो. मग तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुख दुःख मानण्याचा काय अधिकार आहे? समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे, त्याचे आपण बरीच वर्षे भाडे भरतो आहोत. पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का? तो काही उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल की नाही? तसेच आपले प्रपंचात झाले आहे. जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसतो, परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्या आपल्याला काढून लावता येणे शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे? तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी. म्हणजे संसारात सुखदुःखे बाधत नाहीत. आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये. भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखे झालो तर काय वाईट काय? बरे, तसे न झाले तर प्रपंच चालूच आहे. प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनाम रामनामात राहू या. सर्व हवाला रामावर ठेवू. थोडे दिवस तरी राहून पहा, मग खास चिंता चिंतारहित होईल, पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल. आजचं सुवचन आहे, हे सर्व विश्व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे. प्रपंच ज्याचा आहे त्यास तो देऊन टाकून आपण मोकळे व्हावे.
रघुवीर समर्थ.